Vaidik Vidnyan मालिकेच्या या पुढच्या भागात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण प्राचीन अशा भारतीय आणि महान गणितज्ञाबद्दल जाणून घेणार आहोत. ते ऋषी आहेत बौधायन. पायथागोरसचा थेरम किंवा पायथागोरसचे प्रमेय याबद्दल आपण ऐकलेच असेल, पण या प्रमेयामागील मूळ गणितज्ञ होते ते महान ऋषी बौधायन. बौधायन यांचा जन्म ख्रिस्तपूर्व आठशे च्या दरम्यान झाला असे मानले जाते. पायथागोरसच्या जन्माच्या अनेक वर्ष आधीच महर्षी बौधायन यांनी काटकोन त्रिकोणाच्या या सूत्राचा शोध लावला होता. काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो. हे सूत्र त्यांनी आपल्या एका श्लोकाद्वारे लिहून ठेवले होते. वैदिक काळात अग्निविधीविषयीचे जे ग्रंथ आहेत त्यामध्येच या प्रमेयाविषयीचे म्हणजेच या थेरम विषयीचे संदर्भ सुलभ सूत्रांमध्ये आहेत. यातील सर्वात जुने बौधायन सुलभ सूत्र आहे. बौधायन सुलभ सूत्राच्या नेमक्या कालखंडाविषयी अनिश्चितता आहे. सध्या उपलब्ध असलेल्या विविध साहित्यानुसार सुलभ सूत्र हे इसवी सन पूर्व आठशेच्या कालखंडातले असावे अशी माहिती Department of Atomic Energy Centre for Excellence in Basic सायन्सेसचे प्राध्यापक श्रीकृष्ण दानी यांनी दिली. यज्ञामध्ये वेदी आणि अग्नी यांची बांधणी करताना समलंब चौकोन, समद्विभुज त्रिकोण, आयत अशा विविध प्रकारच्या आकारांचा वापर केला जात असे. सुलभ सूत्रामध्ये या आकारांची उभारणी कशी करायची याची माहिती देण्यात आली. एक प्रकारे पायथागोरसच्या प्रमेयाची माहितीच यामध्ये दिली आहे. ऋषी बौधायन हे खरं तर भारतीय गणितज्ञ होते. त्यांनी सुलभ सूत्रे आणि श्रौत सूत्रांची रचना केली. गणितामध्ये भूमिती शाखेमध्ये त्यांनी महत्त्वाचे योगदान दिले आहे. बौधायनांच्या सूत्रग्रंथामध्ये सहा ग्रंथांचा समावेश होतो. आज आधुनिक भूमितीमध्ये जे प्रमेय अर्थात थेरम पायथागोरसचे थेरम म्हणून ओळखले जाते ते बौधायनांनी पायथागोरसच्या कित्येक वर्ष आधी आपल्या ग्रंथामध्ये श्लोक स्वरूपात लिहिले होते. या व्यतिरिक्त दोनचे वर्गमूळ याबद्दलही त्यांनी लिहून ठेवले होते. आज ज्या संख्यांना गणितात करणी संख्या म्हटले जाते त्या संख्यांची किंमत काढण्याची पद्धत देखील बौधायनांनी आपल्या ग्रंथात नमूद करून ठेवली आहे. त्यांनी दिलेल्या पद्धतीने दोनचे वर्गमूळ काढल्यास ते पाच दशांश स्थळापर्यंत अचूक काढता येते. बौधायनांची अन्यही काही प्रमेय आहेत ज्याच्यामध्ये वर्तुळाच्या क्षेत्रफळा एवढा चौरस काढणे, चौरसाच्या क्षेत्रफळा एवढे वर्तुळ काढणे, समचतुर्भुज चौकोनांचे कर्ण एकमेकांना समकोनात समविभाजित करतात, हे देखील बौधायनांनी आपल्या सूत्रांमध्ये सांगून ठेवले आहे. खरं तर आपल्या वेदांमध्ये, आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये यासारख्या मौल्यवान माहितींचा खरं तर खजिना दडला आहे, पण आपण मात्र त्याच्याकडे जाणीवपूर्वक बघणं हे मात्र महत्त्वाचं. आपल्या या लाडक्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या प्राचीन मौल्यवान भारतीय परंपरेचा जगभरात प्रसार करा.